अरे ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन भीम नाही करतील काय?
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा, मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family.com.
अगं संजू, हा आपला समीर कुठे गेलाय?
का, काय झालं?
अगं मी त्याला हाका मारत होतो, दुर्लक्ष करून टॅक्सीत बसून निघून गेला.
एवढंच ना?
अगं एवढंच ना नाही, म्हणजे मागे पोलीस लागल्यासारखा पळाला तो.
अहो बाबा, तो CST ला गेलाय.
छत्रपती शिवाजी टर्मिनस कुठे बाहेरगावी जातोय?
नाही, तो असं काहीही करत नाहीये.
नाही अगं घाबरायला होतं, कारण माहिती आहे का, मागे एकदा महाबळेश्वरला गेला होता तो, घोड्यावर बसला.
हं हं
आता मला सांग, महाबळेश्वरी काय घोड्यावर बसायची जागा आहे का? बरं गेला तो गेला, घोड्यावर रपेट करायला गेला.
हं.
आता थोडक्यात अंदाज चुकला कोणाचा ते मला माहीत नाही, पण म्हणून दरीत कोसळला नाही, वाचला.
अहो बाबा, पण त्यांना सांगितलेलं ना त्या घोड्याचा स्क्रू ढिला होता म्हणून.
आता महाबळेश्वर जाणे त्या घोड्याचा स्क्रू ढिला होता का ह्या घोड्याचा स्क्रू ढिला होता?
<laughs> हो, हा वादाचा विषय आहे नक्की.
नाही, पण म्हणून काळजी वाटते ग. हा कुठे बाहेरगावी गेला ना की विशेष करून तिथल्या लोकांची, तिथल्या माणसांची, प्राण्यांची मला काळजी वाटते.
बाबा, अहो तुम्ही घाबरू नका, तो CST ला त्याच्या मित्राला आणायला गेलाय. त्याचा मित्र गोव्यावरून येतोय, अँथनी गोन्साल्विस म्हणून, त्याला आणायला गेलाय.
पण मला एका शब्दानेही बोलला नाही हा.
पण मी त्याचा एकही शब्द ऐकून घेणार नाही.
अगं पण तुझा शब्द ऐकून गेला तो आधी घरी असायला हवा ना.
का, कुठे गेलाय?
छत्रपती शिवाजी टर्मिनसवर गेलाय. त्याचा एक मित्र अँथनी गोन्साल्विस नावाचा, तो गोव्याहून मुंबईला येतो, त्याला आणायला गेलाय.
हा आता अँथनी किती दिवस राहणार आहे घरात?
ते विचारायचं नाही अशी सक्त ताकीद दिली आहे महाराजांनी.
का?
अगं हा अँथनी ना मानसिक ताणातून जातोय आणि आपल्या दादाने त्याला बरं करण्याचा विडा उचललाय.
हो, पण त्यासाठी तुझा दादा मानसिकरित्या स्थिर असणं फार गरजेचं आहे. तुझ्या दादाच्या संगतीत राहून भले भले विद्वान मानसिक रुग्ण झाले आहेत. उदाहरणार्थ तुझे बाबा.
<laughs> हा आता बघूया कोणाचं काय होतं हे काळच ठरवेल. <laughs> काय बाबा?
ते पण खरंच आहे.
बाबांचा चेहरा मग.
Family.com.
सावन बाल जातो काशीला, जातो काशीला, सावन बाल जातो काशीला, जातो काशीला, आई बापाची कावड खांद्याला, कावड खांद्याला.
अरे अरे सकाळपासून होताच कुठे तू? हा,
ज्याला मी सभेला गेलो होतो.
सभेला? कुठल्या?
अखिल भारतीय मराठी घरगडी परिषद. तिकडे भाषण होता आणि त्यांचा विषय होता माणूस सुद्धा नोकर असतो, आपला नोकर सुद्धा माणूस असतो या विषयावर.
ते आता नवीन सांगितलंय.
नवीन सांगितलं ना. अहो काय काय लोक असतात ना, ती नोकरांना जनावराप्रमाणे वागवतात.
बरोबर.
म्हणून आमच्या युनियनने नवीन नियम काढला आहे, नोकराला नोकर बोलायचा नाही म्हणून.
काय? कोणता? नोकराला नोकर बोलायचं ना, मग काय जोकर बोलायचं?
ज्याला काहीतरीच काय बोलता हो.
तुझी ना मी आरती करणार आहे.
का?
अरे घरातली कामं तरी नीट करत जा.
ज्याला मी सगळी कामं बरोबर करतो, एकदम नीट करतो, काहीतरीच काय बोलता हो.
काय नीट करतोस? अरे घरी असतोस कधी काम करायला?
त्याला तुम्ही माझा इन्सुलेट करता हो.
काय
म्हणजे तुम्ही माझा अपमान करता हो.
Hello everybody,
त्याला हे कोण?
my name is Anthony Gonsalves.
हा,
मैं दुनिया में अकेला हूँ, घर भी है खाली, जगह भी है खाली.
असं काय झालं? यांचं नाव विचारलं तर यांनी सगळं आतमध्ये तर सांगायची सुरुवात केली.
गप्प बस. आलेल्या पाहुण्यांचा असा अपमान करतोस
झाला श्यामभाऊ, आपण इंग्लिश माणसाचा कधी अपमान करत नाही हा, कारण माझ्या आजाला त्या साहेबानं तिकडनं इकडे मुंबईच आणला आणि कामाला लावला, घरकाम.
का? कोणतं काम?
<laughs> हा, आणि ती सगळी इंग्लिश माणसं आहेत ना, ती सगळी साहेबाचीच पिल्ला ना, त्याच्यामुळं त्यांच्याविषयी आपल्याला लय आदर आहे, लय आदर आहे.
कळला तुझ्या घराण्याचा इतिहास कळला. जरा कधी कधी मध्ये मध्ये कामं पण करत जा घरातली, कळलं?
त्याला काहीतरीच काय बोलता हो.
काय
बघा आता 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 पण आता काम करतो बघा. अँथोनी भाऊ, तुम्हाला काय पाहिजे?
नो नो, मी चाय घेत नाही.
हा ए
तुम्ही मला माहिती आहे.
ओहो, मला एक ग्लास लिंबू सरबत पाहिजे.
हा ए
आणि चाकणा त्याला म्हणजे माना म्हणायचं आहे की चाकायला काय नाश्ता बिस्ता घ्यायचा आहे का नाही?
हा,
चल आज जा, आज जा आणि घेऊन ये जा पटकन. चल हा जा.
आत्ता घेऊन येतो बघा, आत्ता घेऊन येतो. सावन सावन बाल जातो काशीला जातो.
बस बस अँथोनी, बस. अँथोनी, हे आपलं घर. हा, तुला काय पाहिजे ते बिंदास मागायचं, बिंदास, काय टेन्शन घ्यायचं नाही. ओके?
Thanks brother, तू आपली एवढी रिस्पेक्ट दिली, मी तुझा आभारी आहे.
अरे आभार कसले मानतोयस यार. अरे मी गोव्याला आलो होतो तेव्हा तूच मला आसरा दिला होतास ना.
That's okay.
अरे ओके काय? अरे त्यावेळी माझ्या खिशातले सगळे पैसे संपले होते. तिकडे माझ्या ना बीचवरती कुडकुडत बसलेलो मी थंडीत.
Yes.
तू आलास, माझी विचारपूस केलीस, अरे मला घरी घेऊन गेला, जेवायला दिलंस, नंतर परतीसाठी पैसे पण the less. Tu great आहेस यार, खरंच.
दादा, दादा, माझी लायब्ररीची पुस्तकं कुठे आहेत?
अच्छा ती जाड जाड, हा हा हा,
हो, मला सायन्सचं प्रोजेक्ट करायचे, लवकर सांग कुठे आहेत.
ते काय झालं माहिती काल ना मला ना माझा फोटो भिंतीवर टांगायचा होता.
काय करायचं होतं?
फोटो भिंतीवर टांगायचा होता.
मग तुझ्या फोटो टांगण्याचा आणि माझ्या पुस्तकांचा काय संबंध आहे?
तेच तेच सांगतोय मी तुला, ऐकून घेशील का जरा?
हां
कसं आहे की भिंतीवर खिळा मारावा लागतो, बरोबर आहे?
हां दादा, माझी पुस्तकं कुठे आहेत?
हां, ऐक, आधी ऐकून घे, नीट ऐकून घे माझं. कसं आहे की मला खिळा मारण्यासाठी ना हातोडी सापडत नव्हती, तर माझी नजर तुझ्या त्या जाड जाड पुस्तकांवर पडली आणि त्याच्याने मी,
हं, don't tell me दादा, तू पुस्तकांनी खिळा ठोकलायस.
हा नाही नाही, पण ती एकदम ओके कंडिशनमध्ये आहे, तू वाचू शकतेस अशा कंडिशनमध्ये आहेत.
तू माझ्या पुस्तकांनी तुला तर ना आता.
ए मारू नको अगं, पाहुण्याला, आपल्याकडे पाहुणे आले आहेत. हां, हे मिस्टर अँथोनी.
हाय.
हाय,
हां, I am my sister, ही माझी सिस्टर.
हा,
काय करता तुम्ही?
शायरी अजून सुरुवात नाही केली हो मी.
नाही,
काय झालं?
आयुष्यात ख्रिश्चन शायर पहिल्यांदाच पाहिलंय. दादा तू,
Anything wrong?
No no, everything is fine. मला असं विचारायचं होतं की तुम्ही पोटा पाण्यासाठी काय करता? I mean नोकरी, धंदा, जॉब एखादा.
गरजच नाही, फादरनी भरपूर कमवून ठेवलंय.
ओह,
आणि आता आपले फादर.
काय करतात फादर?
मॉम आणि डॅड 5 वर्षापूर्वी ऍक्सिडेंटमध्ये गॉडकडे गेले.
Oh my God.
I am sorry, मला माहीत नव्हतं.
Don't be, it's okay.
ए चल तू फ्रेश होऊन घे, चल पटकन फ्रेश हो, फ्रेश हो, चल बॅग
हा
नाही नाही नाही
घे.
चला.
नाही, तो फ्रेश होईल, तू माझी पुस्तकं दे.
नाही नाही, चल तू फ्रेश हो रे पटकन, चल
नाही ती माझी
दादा, माझी
बॅग मी घेतो ना.
बॅग
चल चल आतमध्ये, तिकडे
दादा
कुठे?
तिकडे आतमध्ये गेलास नाही की राईट साईडला बाथरूम आहे.
दादा ऐक ना माझं. अरे
हा तिकडे तिकडे, हा बंद कर लगेच तिकडे.
ठेव.
Family.com.
अरे आज घरात कोण दिसत नाही. सेवक, ए सेवक.
कोण आपण?
हं? अरे देवा, दुसऱ्यांच्याच घरात शिरले वाटतं. माफ करा माफ करा, जाते जाते.
ए आजो, काय कुठे चालली आहेस?
संजू, अगं वेंधळे, तू पण दुसऱ्यांच्या घरात शिरलीस?
हा
चल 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 चल.
अगं आजी, काहीतरीच काय बोलतेस, आपलंच घर आहे, दुसऱ्यांचं काय?
आपलं घर?
मग
अरे हो, आपलंच घर आहे.
मग
कोण आपण?
My name is Anthony Gonsalves. घर भी है खाली, जगह भी है खाली.
अरे नाव विचारलं मी तुला, गाणं काय गातोयस?
आजी, हा दादाचा मित्र आहे अँथनी गोन्साल्विस, गोव्यावरून आलाय.
हो का, छान छान.
ए आजी, हा अँथनी ना शायर आहे, शायर.
हा हो, ए एक शायरी बोलून दाखव ना.
हो,
मला ऐकेल आवडायला?
हा हा
आवडायला ऐकेल? तुम्हाला आवडेल ऐकायला?
हो हो, म्हण म्हण तू म्हण.
प्रयत्न तर करतो, पुढचं पुढे बघू काय.
हा.
इर्शाद इर्शाद.
<clears throat> टप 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 टप.
वा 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 वा, माशा आल्या, माशा आल्या, माशा आल्या.
आजी, माशा आल्या काय? माशा अल्ला, माशा अल्ला, माशा अल्ला.
हे तेच ते ग, तू शायरी ऐक ना. तू बोल, तू बोल. हा बोल.
टप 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 टप.
अरे पुढेही बोल.
Rain is falling, टप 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 टप. हार्ट is beating, धक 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 धक.
वा वा वा,
Rain is falling, टप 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 टप. हार्ट is beating, धक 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 धक. तू मेरी चल चल चल, हम मिलेंगे कल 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 कल. कशी वाटली शायरी?
पळ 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 पळ.
छान आहे, छान आहे, छान आहे. उत्तम उत्तम उत्तम.
हा, ग्रँडमा, do you like?
हो, खूप छान आहे, खूप सुंदर.
आता माझ्या मेहनतीला फळ आलंय.
हो तर.
आता मी अजून प्रयत्न करणार.
हा
टप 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 टप, धक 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 धक.
वा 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 वा, टोप टोप टप टप.
आज्जो, तुझ्याकडे डोकेदुखीच्या गोळ्या आहेत का ग?
हाय का ग?
मला नितांत गरज आहे. टप टप टप, धक धक धक.
पळ पळ पळ.
My heart is paining paining, my eyes are raining raining. हा,
Hello hello hello,
oh hi sir,
नमस्कार, मी सदाशिव.
my name is Anthony Gonsalves. घर भी है खाली, जगह भी है खाली.
वा, आपण पद्यात बोलता वाटतं.
पाद्यात.
मला म्हणायचं होतं कवितेत, पोएट्री.
करेक्ट, मी शायर आहे.
शायर म्हणजे हा तुम्ही आमच्या समीरचे मित्र गोव्याहून आलेले, बरोबर?
राईट.
काय पोटापाण्यासाठी काय करता? I mean to से की मुंबईत कसे काय?
सॅमने खूप फोर्स केला म्हणून आलो.
हो,
हा ठीक आहे, कॉफी.
Thanks aunty.
अरे thanks काय त्यात, तू पण मला माझ्या सॅम सारखाच नाही का? तुम्ही कधी आलात?
हा मी आत्ताच आलो
अहो तुम्हाला काय सांगू, आज अँथनीने मला किती मदत केली. दुपारी मला वाण्या करून सामान भरायचं होतं म्हणून मी सॅमला हाका मारत होते, तर काय हाका मारून मारून थकले मी.
नेहमीप्रमाणे.
हो, आणि मग ह्याने मला मदत केली ना, एकही पिशवी उचलायला दिली नाही मला.
खरं सांगू आंटी, मला तुम्हाला पाहिलं की माझ्या मॉमची आठवण येते. सेम टू सेम तुम्ही मॉम सारखे दिसता.
अरे मी तुझी मॉमच आहे.
अरे तू आम्हाला आमच्या मुलासारखाच आहेस
हो, आजपासून तू मला मॉम.
आणि मला डॅड म्हणायचंस.
आता आलाच आहेस तर चांगला 15-20 दिवस इथं राहा बरं का.
हो.
नो डॅड, मला गेलं पाहिजे.
अरे अँथनी, तुला असं नाही वाटत यावेळचा नाताळ आणि न्यू इयर तू तुझ्या मॉम डॅड बरोबर सेलिब्रेट करावंस?
हा हा.
येस मॉम, पण फक्त एका अटीवर,
कोणती?
तुम्हाला माझी शायरी ऐकावी लागेल.
अरे
मग राहूच दे.
हा.
नाही नाही, म्हणजे राहू दे राहू दे राहू दे राहू दे. हा, या अँथनी सोबत आमच्या सर्व रसिक प्रेक्षकांना नाताळच्या हार्दिक शुभेच्छा. Merry Christmas.
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family.com.